या दोघांचं अनैतिक लफडं चालू आहे दोघांचं. वाराणसी हे शिर्डी या साईडला फिरतो.
काही दिवसांपूर्वी तुम्ही आत्महत्या होता रेल्वे प्लॅटफॉर्मला, तो नेमका सगळा काय प्रकार होता?
हम्म. हो, पिलेला होता. घरी आला, बेडरूम मला केसाला धरून खाली ओढली आणि लात पट्ट्याने मला आणि जा तू आत्महत्या कर, माझ्या घरात राहायचं नाही, माझं पैसे खाते असं बोलत होता.
त्या व्यक्तीला तुम्ही घेऊन जावा. ते आत्महत्या करायची कोशिश करत होती. म्हणजे ते मी गेले, मी तर मी त्यांना सांगितलं, दाजी हे असं काय भांडणं ते घरातली काय झालं असतं तर मग कुठे आपण शोधली असती तिला. हिला सतत मारहाण, शिवीगाळ, हिच्यावर घाणघाण आरोप करतो, काही पण हे करतो, तू अशीच आहे, तू तशीच आहे, तू धंदाच करते, तू ड्रग्स विकते.
Top ten Maharashtra news channel मी दीपक कोटेकर. आपल्यावरती एखादा अन्याय झाला किंवा आपल्या परिवारामध्ये वाद झाला का आपण लगेचच पोलीस ठाणं गाठतो, परंतु त्याच पोलीस ठाण्यामध्ये त्याचा गैरवापर केला गेला तर आपण जर अलीकडे पाहिलं तर पोलिसांना सुप्रीम कोर्टाचे एक गाईडलाईन्स आहे की जर कौटुंबिक वाद तुमच्याकडे आले तर शक्यतो तो वाद सोडवण्याचा प्रयत्न करा, कारण कुठे ना कुठेतरी परिवार वाचला पाहिजे. परंतु एक अशी घटना घडलेली आहे Virar police ठाण्यामध्ये जी ऐकून अक्षरशः तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. माझ्यासोबत यावेळेला एक महिला आहे, रेश्मा रमेश शिंदे, एका पोलिसाची पत्नी आहे. हो, खरंच Virar police ठाण्यामध्ये कार्यरत असणारे रमेश शिंदे यांच्या त्या पत्नी आहे आणि अक्षरशः त्यांच्या पतीनेच, त्या पोलीस कर्मचाऱ्यानेच त्यांच्यावरती अत्याचार केलेला आहे. अक्षरशः स्वतःची पत्नी त्यांनी घराच्या बाहेर ठेवलेली आहे आणि दुसऱ्याची पत्नी आपल्या घरामध्ये आणून ठेवलेली आहे. असं असताना रमेश शिंदे यांना दोन मुलं देखील आहेत. असं काय घडलं ते त्यांच्या पत्नीला बाहेर काढून दुसऱ्याच्या पत्नीला स्वतःकडे ठेवलेलं आहे. जाणून घेऊया नेमका सगळा काय प्रकार आहे, नेमकं काय घडलं होतं. ताई, तुमचं नाव सांगा.
रेश्मा रमेश शिंदे.
नेमका सगळा काय प्रकार आहे? त्या व्हिडिओमध्ये असं दिसतंय की तुम्ही तिथे भांडणं होत आहेत, तुम्ही एका बाईला बाईला मारहाण केली, नेमका सगळा काय प्रकार आहे?
माझे मिस्टर, तिची केस माझ्या मिस्टरांकडे होती वसईला, नायगावला.
त्या दोघांची ओळख झाली. त्या निशा निशा प्रशांत नरमे.
ती म्हणजे तिचं नाव काय होतं? हम्म.
त्या दोघांची ओळख झाली तर यांनी सांगितलं की ती सफायला मला जमीन देणार आहे दोन गुंठे, म्हणून तो स ये जा करत होता सफायला.
हो.
परत माझा छोटा मुलगा तिच्यापाशी ठेवायचा.
हम्म.
मला सांगायचा माझी एक बहीण मानलेली आहे तिच्यापाशी ठेवतो, पण हिच्यापाशी नेऊन ठेवायचा, दोघं फिरायचं हे करायचं.
हम्म.
नंतर हिला त्या मुलाला घेऊन विरारला यायला लागला तो की तू माझा मुलगा घरी घेऊन जा. ती घेऊ घरी घेऊन यायची आणि मग अशीच आमची ओळख झाली. नंतर माहिती पडलं की ह्या दोघांचं आणि ती लफडं चालू आहे दोघांचं.
मग तुम्ही काय केलं जेव्हा तुम्हाला माहिती पडलं तेव्हा तुम्ही तुमच्या पतीला समजवण्याचा प्रयत्न नाही केला का?
खूप समजवण्याचा प्रयत्न केला तर बोलतो मी तिच्यासोबतच राहणार आहे, आमचं दोघांचा संबंध आहे, तू ह्याच्यात तुझं काहीही घेणं देणं नाही.
हे तुम्हाला कधी माहिती पडलं?
मला दोन दोन अडीच वर्ष झाले माहिती पडलं. हा तिला घेऊन बिहारला गेलेला, त्याचं फोटो बिटो सगळं त्याच्या मोबाईलमधून मी पाहिलं आणि ते काढलं माझ्या मोबाईलवरून. तेव्हा माहिती पडलं की हा तिच्यासंग वाराणसी हे शिर्डी या साईडला फिरतो.
काही दिवसांपूर्वी तुम्ही आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता रेल्वे प्लॅटफॉर्मला, तो नेमका सगळा काय प्रकार होता?
हो. तो बोलतो मा तुझ्यामुळं मा सगळी माझी इज्जत गेली पोलीस चौकीला, तू जर वेळेला पोलीस चौकीला के कंप्लेंट करायला येते. आणि घरी आला, पिलेला होता, घरी आला, बेडून मला केसाला धरून खाली ओढली आणि लात पट्ट्यानी मला मारहाण केली आणि जा तू आत्महत्या कर, माझ्या घरात राहायचं नाही, माझं पैसे खाते असं बोलत होता.
मग तुम्ही काय केलं तेव्हा?
मग त्या टायमाला मी स्टेशनला आत्महत्या करण्यासाठी गेले होते, उडी मारलेली ट्रेनखाली, पण दोन पोलीसवाल्यांना त्यांनी मला तिथली काढलेली.
तिथल्या पोलीसवाल्यांनी तुम्हाला बाहेर काढलं.
हो.
मग आता तुमचं काय म्हणणं आहे?
सगळीकडे अर्ज देऊन थकले, कुठलेही पोलीसवाले मला काही मदत करत नाही, विरारचे तर कुठलेच करत नाही, उलट त्यांना सपोर्ट करतात. आणि ते बोलतात तुमचं घरगुती मॅटर आहे, ती बाई त्याच्यासोबत राहू शकते.
पोलीस काय म्हणतात? हम्म. असं ते म्हणतात पोलीस. पोलीस म्हणतात असं तुम्हाला म्हणतात की ती बाई त्याच्यासोबत राहू शकते, तुम्ही काही करू शकत नाही.
हां, पोलीस बोलतात हां राहू शकते, तुम्ही काही करू शकत नाही त्यांना.
मग आता तुम्ही काय करणार? तुम्ही काय ठरवलं? तुम्ही आता आगरी सेनेकडे आलात, काय आगरी सेनेकडे तुमची काय मागणी?
माझी हीच मागणी आहे की माझा मला अधिकार मिळवून द्यावा, माझी मुलं माझं घर जे आहे ते. आता मी घरकाम करून दुसरीकडे खाते.
मग मुलं तुम्हाला फोन वगैरे करतात का?
हा मोठा मुलगा करतो.
मुलं बोलत नाही तुम्हाला की आई परत ये म्हणून?
मोठा मुलगा जरा घाबरतो बापाला, तो कधी बोलतो मम्मी तू ये ना, आमच्याकडे बघून ये ना.
मग ही तुमच्या नवऱ्याकडे आता जी निशा नावाची ही बाई आहे तिचं पण लग्न झालेलं आहे का?
झालेलं आहे तिचं लग्न.
मग ती तिचं तिची सोडचिठ्ठी झाली आहे का?
हा ह्यानंच करून दिली वाटतं. दो, दो तिला पण सोळा वर्षाची मुलगी.
मग तिला काय मूल वगैरे? मुलगी आहे. तिच्या घरात सगळ्यांना माहिती आहे का?
तिच्या आईला भावाला माहिती आहे.
हा, तुम्ही कोण यांच्या?
मी तिची बहीण आहे, माझं नाव जयश्री.
हां हां
हां, ज्यावेळेस आम्हाला माहिती पडलं की ह्याच्यात असं असं अफेअर आहे, आम्ही भरपूर समजवण्याचा प्रयत्न केला, माझ्या आईनी, वडिलांनी, भावानी, बहिणी, आम्ही सगळ्यांनी. पण त्याचं हे हेच म्हणणं आहे की मला तू तुमची बहीण नाही पाहिजे, तिकडे तुम्ही घेऊन जावा नाही तर काही करा, तिच्याशी माझा काही संबंध नाही, मला फक्त तीच निशा नावाचीच मुलगी पाहिजे, ती मला जागा देणार आहे, जमीन देणार आहे आणि मी तिच्याशिवाय राहू शकत नाही. तर मग ही ज्यावेळेस रेल्वे खाली गेली होती जीव द्यायला ना, त्यावेळेस रात्री अडीच वाजता मला ती भेटली. रेल्वे पोलिसांनी स्वतः मला फोन केला तिच्याच मोबाईलवरून की असं असं आहे, त्या व्यक्तीला तुम्ही घेऊन जावा, ते आत्महत्या करायची कोशिश करत होती. मग जिथे मी गेले, मी तर मी त्यांना सांगितलं दाजी हे असं काय भांडणं ती घरातली काय झालं असतं तर मग कुठे आपण शोधली असती तिला नाही का. त्यावेळेस तो माणूस असा बोलला की हे मला शिवी देऊन बोलला की तुला एवढी काळजी तुझ्या बहिणीची तर तू घेऊन तुझ्या घरी ठेव, मला नाही पाहिजे तुझी बहीण, आणि मेली तर मेली, मला काय घेणं देणं नाही. त्या तेव्हा पण तो माझ्या अंगावर आला मारायला, तेव्हा पण मला शिवीगाळ वगैरे केली. हे झालं तरी सुद्धा आम्ही शांत बसलो की तरी सुद्धा आम्ही तिला पाठवायचा प्रयत्न करतोय की जाऊ द्या, आज उद्या भांडणं आहेत, उद्या सम शाणा होईल, नंतर शाणा होईल, पण नाही, त्याचं हेच म्हणणं आहे की मला तीच पाहिजे. त्याच्या त्याच्यामुळे तिला सतत मारहाण, शिवीगाळ, हिच्यावर घाणघाण आरोप करतो, काही पण हे करतो, तू अशीच आहे, तू तशीच आहे, तू धंदाच करते, तू ड्रग्स विकते, अशा काही पण गोष्टी हे करून तिच्यावर काही ना काय इल्जाम टाकत असतो तो. पण त्याचं असं आहे की आता की मला कोणीच नकोय, तुम्ही पोलिसांकडे जावा, मीडियाकडे जावा किंवा कोणाकडे जावा, माझं कोणीही काय वाकडं करू शकत नाही, असं त्याचं म्हणणं आहे.
एकंदरीत कहाणी काय आहे ती तुम्हाला कळलीच असेल. रमेश शिंदे जे आहेत ते आता सध्या Virar police ठाण्यामध्ये कार्यरत आहे. असं असताना हे फोटो आहेत, मी तुम्हाला स्क्रीनवर देखील दाखवतोय. हे जेव्हा तपासासाठी बाहेरगावी जातात त्यावेळेला या बाईला सोबत घेऊन जातात. मग यांच्या वरिष्ठांचा यांच्याकडे लक्ष नाही आहे का? कुठेतरी यांची चौकशी झाली पाहिजे. एखादी बाई, एखादी स्त्री ज्या वेळेला तुमच्याकडे न्याय मागण्यासाठी येते त्यावेळेला तुम्ही तिचा फायदा घेऊन, उपयोग घेऊन तिलाच स्वतःचा शिकार बनवता आणि नंतर कुठे ना कुठेतरी स्वतःच्याच घरच्या बाईला घराच्या बाहेर काढता. हा कुठचा न्याय? आणि ज्या वेळेला ही महिला पोलिसांकडे जाते त्यावेळेला तिकडचे पोलीस कर्मचारी आपल्या पोलीस दलात कामाला असणाऱ्या कर्मचाऱ्याची बाजू घेतात आणि त्यांना असं सांगतात की तो दहा बाई ठेवू शकतो. हा कुठचा न्याय? पोलिसांना वेगळा नाही आहे का? पोलिसांना वेगळा न्याय आहे का? असा प्रश्न या सगळ्या गोष्टीतून निर्माण होतो. असं असताना आज या महिलेने कुठे जायचं? या महिलेने आज काय करायचं? या महिलेच्या दोन मुलांनी आज काय करायचं? किंवा जी बाई या पोलिसाच्या नादाला लागलेली आहे, जी स्त्री, जी महिला या पोलिसाच्या नादाला लागलेली आहे, तिला हे सगळं कळत नाही का? त्या महिलेला सुद्धा सोळा वर्षाची मुलगी आहे. असं असताना लवकरात लवकर वरिष्ठ पोलिसांनी याची दखल घेतली पाहिजे, यांना बसवलं पाहिजे, यांची काउन्सिलिंग करणं काळाची गरज आहे. अन्यथा कुठे ना कुठेतरी खाकी वर्दीला डाग लागल्याशिवाय राहणार नाही. Top ten Maharashtra news, Vasai Virar.